हा नमस्कार भावा बहिणीनो, नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. मग काय चाललंय तुमचं? बघा आतापर्यंत भेटायला आलेले सगळेजण माझे भाऊ बहीण. गावची यात्रा चालू आहे तर त्याच्यामुळं मला भेटायला आज लई जण आले. येळभर स्वयंपाक करून करून दमले बघा. तसं उपाशी पण लावता येत नाही, लांबून आलेले होते. अगं भांड्याचा ढिगारा पडलाय मरणाचा, काय सांगायचं तुम्हाला आतापर्यंत. अगं भांडी बघायची किती ढिगारा पडलाय. अगं बघा तुम्ही आता भांडीचा ढिगारा दिसले का भांडी? इतके भांडे पडले काय सांगू तुम्हाला. यात्रेचा कालवा चालू आहे, ऐकू येते का? हा यात्रा चालू आहे तर भेटायला आज सकाळपासून का नाही गर्दी आहे सगळ्यांची. तर परगावून ही आलेली यायला लागली ती. तर स्वयंपाक करते थांबा म्हणलं. तर कोणी काय आपले तर थंडी गारव्याचं कोण थांबत नाही. तर ह्याव का सगळ्याला बघा स्वयंपाक हे केला, जीव घातले, वाटे लावले सगळे परगावून आलेले लांबून. तर आजपासून गावची यात्रा चालू झालेली आहे. गावची यात्रा चालू झाली आहे आजपासून. तर जरा आता दहा पाच मिनटं बाहेर जाऊन येते, सगळ्यांना बोलत बोलत जरा फ्रेश होते मी आणि बाहेर जाऊन येते बघा. दार लावून घेते इथलं. तर सकाळ धरून अडकले मी ह्याच्यात की जरा बाहेर जाते आता, कारण सकाळ धरून आज भेटायला यायला लागले ती सगळीजण. मग मी सगळेले आज बोलते. हो का इकडलं पण दार लावायला लागले. जरा पाठीमागं मैत्रिणीकडे जाऊन येते. सकाळ धरून आज सगळी भेटायला यायला लागली ती, त्या हाका मारायला लागल्यात शेजारच्या बाया, आज कसे दिसाना दिसाना, इकडे या इकडे या. तर आता मी बाहेर जाऊन येणार आहे. माझी चप्पल बघते कुठे ठेवली. तर मी जाणारच आहे बाहेर आता, कारण सकाळपासून ती लांबून आलेली होती. बरं उपाशी बी लावता येत नाही. स्वयंपाक करत बसले मी, बरोबर आहे का? स्वयंपाक केला, भांडी राहिली ती आता लई मोठी घासायची, ती घासते आता. खूप लांबून आल्या होत्या त्या ताई पण भेटायला आले भेटायला खूप लांबून, त्या बोलणंही झाले. आता मी चालले भेटायला चालले. आओ हाय की चालू की आम्ही हो का चालू आहे की हो का? तुम्ही बी दिसला बघा. शेजारी काय म्हणाले तर आमचं तिकडे जत्रात काढायचा व्हिडिओ, इकडं काय म्हणते शेजारी आमचं. हो शेजारी म्हणते तिथं काय जत्रात जावा.
जाऊ की जाते की जाते की यात्रेत बी. आताच भेटायला आलती लय जण, त्यांना स्वयंपाक करून दमले.
असं काय मग काय मग काय घेतलं चिकन?
हो हा चिकन नाही बाबा, चिकन नाही, माळकरी माणसं आहेत, आम्ही साधंच केलं.
मग काय चिकन म्हणजे
हो का शेजारी आहे तर बरं का आमचं, बघितलं का शेजारी आहे आमचं. आणि ते चेष्टा करायला तर यात्रेत जा म्हणते तर व्हिडिओ काढायला जाऊ की यात्रेत बी जाते. बघितली का शेजारी बाजारी लय चांगली लय भारी माणसं आहेत सगळे,
हा शेजारी भारीच पाहिजे.
भारीच आहेत आमचं शेजारी लय भारी आहेत बाबा.
हा हा
तसली भांडणं बिणं कवा कोणासंग नाही, अजिबात नाही भांडणं कोणासंग.
नाही भांडण
ही नाते नसून चालली बघा पुढं तिकडं, <laughs> कशी पळाली बघा. अगं बाई जरा आले म्हणलं बाहेर बघावं काय चालले. हो का कुलप लावून गेली फिरायला, बघितले का म्हणले हा मला हाका मारल्या यात्रेत गेल्या काय की बघा. हो का दोन्ही दरवाजाला कुलूप लावले, मला लय हाका मारल्या त्यांनी. कुठे गेले रे पिले हे? हो कुठे गेले? गावात. होय मला मग यात्रेत चला म्हणत होत्या काय की, म्हणूनच आरडत होते त्या. तू यात्रेत गेलता का नाही? इकडे घे इकडे घे. हो काय पिल्या, तू यात्रेत गेलता का नाही? आणि यात्रेत जाऊन आला का नाही? आला गेलता का नाही? गेलता काय आणलं का नाहीच गेला? आणखी बघा काही आमच्या सगळी इकडले आजूबाजूचे लेकरं लय गोड गोड आहे ती सगळी. नाही म्हणतो आणि गेला. आता जायचंय का?
आता उद्या जायचंय.
अरे मला हाका मारले, आवाज आला र म्हणून आले इकडे बाहेर. म्हणलं काय चाललंय तरी बघावं. हम्म. तर बघा त्यांनी हाका मारून आरडून आरडून गेल्या दिसते ते यात्रेत. म्हणलं आपलं चला एक चक्कर टाकाय बाहेर, तेच बाया आरडायला त्या बाहेरच्या वेळेस. तर मी बघितलं. अय दीदी का चालली? मी आले की मी आले की का चालली? मी आले की का चालली तू इकडे की? होय इकडे की तू एकटी एकटी ये इकडे ये ना दीदी. हा गो बाई, आणि आधी ना का निघली, आधी ना का निघली दहा वेळेस. हे कोण आहे दिस आणि कसला पाहिजे जीनची काय म्हणते दीदी, अवतार नाही हो नीट, जीनची पॅन्ट टी शर्ट अंगावर आहे, अवतार कसला पाहिजे? येऊन बघ एकदा किती भारी दिसते. ये इकडे एकटी.
आता लेकरं खेळत असते ती. आज सगळी लेकरं यात्रेत गेले ती सगळी, नाहीतर रोडवर सगळा कालवाच असतोय बघा आमची इथं, सगळा कालवाच असतोय रोडवर. हो का, आधीच महागून मी दिसले की लेकरं किती बी गोळा होणार सगळी गल्लीत. याच लागली बाहेर आता. मी आले की आली बघा सगळीजण. सगळे लेकराला लेकरं असते धरून आपल्या लेकरासंग सगळा कालवा. चला भांडे आज तसेच आहेत, लय मोठे भांडे पडलेत आज का नाही. जवळजवळ पाच सहा जण आलते ती यात्रेमुळं ना. आता गावच हीच आहे म्हणल्यावर, इथं आहेत तुम्ही म्हणल्यावर त्यांनी काय झालं, त्यांना कळालं की मी इथंच आहे म्हणून त्याच्यामुळं सगळीजण आली भेटायला. मग पीठ तिंबावं लागलं, चपात्या करावं लागल्या जास्त. आणि जास्त चपात्या केल्यानंतर बटाट्याची भाजी केली, कोणाला काय वरण भात आवडतंय ती केलं. म्हणून ती शेजारी काय म्हणत होतं, चिकन करायचे चिकन, ती कधीच मी खातच नाही ना. त्याचा प्रश्न कसा, मी खात नाही तर त्या मला कुणी मागत बी नाही तसलं, बरोबर आहे का? मी खात असते तर मला मागितलं असतं, आपण खातच नाही की. त्याच्यामुळं कुणी आपल्याला मागितलं बी नाही चिकन करा हे करा, ताई जी असेल ती भाजी भाकरी करा म्हणले सगळेजण. तर त्याच्यामुळं सगळ्याला भेटून आनंद झाला. आता आपलं काम काय तासभर उशिरा होईल काय होते त्याला, पण भेटायला आली भेटलो. तर दाजी घरी नसल्यामुळं व्हिडिओ काढला नाही. हो का लेकरं आलीच बघा हळूच, घरीच आलीच लेकरं, तिथं उभी राहिले नाही, आली बघा घरात सगळीजण. आता या इकडं, आता किती वेळ झाला तिथं उभी होते मी, मग या इकडं चला.